अगोदर ते मल्टिपल टॅक्स होते. त्या ठिकाणी तुम्हाला ऑक्ट्राय पे करायला लागायचा, नंतर व्हॅट पे करायला लागायचा, सर्व्हिस टॅक्स पे करायला लागायचा, एक्साइज पण पे करायला लागायची.
हां. हां.
ते जर इम्पोर्ट केलं तर त्याच्यावर कस्टम ड्युटी पण पे करायला लागायची.
हां.
कोणी इम्पोर्ट केलं, रिटेल करण्यासाठी जर जे व्हॅटनी जर पे केलं त्याला तो सेट ऑफ आहे तो भेटत नव्हता आणि कॉम्प्लिकेशन्स होते.
हं. ओके.
अननेसेसरी जे मॅन्युफॅक्चरर जे आहेत तर त्यांना जास्तीचा टॅक्स आहे तो पे करायला लागायचा आणि जास्तीचा टॅक्स पे केल्यानंतर काय होतं, एंड कस्टमरकडं तो बर्डन करायचा.
ओके.
कारण काय की मॅन्युफॅक्चरर आहे तो काही स्वतःच्या खिशामधून तर पे करणार, तो काय करणार, त्याची जी काय प्राईस आहे त्याच्यामध्ये ॲड करणार आणि तो पुढं सेल करणार.
हां. नाही देऊ शकत. हां.
तर त्याच्यामुळं काय अगोदर कॉम्प्लिकेशन असल्यामुळं इंडस्ट्रीला किंवा त्यांच्या अकाउंट फायनान्स डिपार्टमेंट किंवा जे ओनर्स आहेत तर त्यांना पण त्याचा इम्पॅक्ट होत होता.
बरोबर.
पण GST आल्यामुळं थोडं सुटेबल झालं, कॉम्प्लिकेशन्स होते ते कमी झाले आणि आता एकच टाईपचे टॅक्स आहे तो तुम्हाला पे करायला लागतो आणि इनपुट भेटतो. इनपुट भेटल्यामुळं काय होतं की GSTचा इनपुट आहे, आपण एखादी गोष्ट परचेस केल्यानंतर त्याच्यावरती जो काही GST पे करायला लागतो त्याचं इनपुट भेटतं आणि ते इनपुट भेटल्यामुळं वस्तूची जी किंमत आहे ती ऑटोमॅटिकली कमी होती आणि ती कमी झाल्यामुळं काय होतं की तो डायरेक्टली एंड कस्टमरकडे तो इम्पॅक्ट येतो.
हां. हां.
तरी पण पेट्रोल आणि डिझेलवरती GST applicable नाही आणि तो जर GST applicable केला तर अजून सुद्धा भरपूर गोष्टी आहेत त्या आपल्याला स्वस्त होण्यासाठी त्याचा उपयोग होईल.
हां.